Gondiya जिल्ह्यातील आमगाव शहरामध्ये शेअर मार्केटच्या नावावर 3 कोटी 20 लाखाची फसवणूक करणाऱ्या दोन भावंडावर आमगाव पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्या दोन भावंडांनी 5 जणांची फसवणूक केली आहे. शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवल्यास महिन्याकाठी 7 ते 8% परतावा देण्याचं आमिष देत त्यांनी लोकांना लुटलं आहे. सुरुवातीला 5 लोकांची फसवणूक झाल्याची बाब पुढे आली असली तरी फसवणूक होणाऱ्यांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. आमगाव शहरातील बनिया मोहल्ल्यातील किसन चंपालाल पांडे वय 21, कन्हैयालाल चंपालाल पांडे वय 24 या आरोपींनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून लोकांना 7 ते 8% प्रमाणे प्रति महिना परतावा देण्याचं आमिष दाखवून बनगाव येथील चलूराज व्यंकटरंगप्पा कमैया वय 58 यांच्याकडनं 3,19,75,000 रुपये घेऊन त्या पैशांचा अपहार केला. आरोपी भावंडांनी कमैया यांना शेअर मार्केटमध्ये पैसे गुंतवणुकीकरिता पैसे दिले तर आम्ही तुम्हाला दर महिन्याला 7% दरानं व्याज देऊ असं आमिष दाखवलं. सुरुवातीला कमैया तयार झाले नाहीत, परंतु सर्वांनी त्यांना पैसे देण्यास म्हटल्यानं त्यांनी जमीन विक्रीचे पैसे दिले. सन 2023ला दिलेल्या पैशांची गरज असल्यानं कमैया यांनी किसन पांडे यांच्याकडे पैसे परत करण्याबाबत विचारणा केली, परंतु तो नेहमी काही ना काही कारणं सांगून टाळाटाळ करू लागला. 3,19,75,000 फसवणूक करणाऱ्या दोन्ही भावंडावर आमगाव पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम 420, 418, 403, 406, 120 ब या अन्वये गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. आरोपींना 19 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. यामध्ये आणखी फसवणूक झाल्याची नावं समोर येण्याची शक्यता आहे आणि फसवणुकीच्या रकमेत आणखी वाढ होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
पोलीस स्टेशन आमगाव येथे फिर्यादी चलूराज व्यंकटरमय्या कमैया वय 58 यांनी तक्रार दिली की माहे जून 2012 पासून ते आतापर्यंत एक किसान चंपालाल पांडे वय 21 व कन्हैयालाल चंपालाल पांडे वय 24 यांनी शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करून 7 ते 8%चा परतावा देऊ असा आमिष दाखवून वेळोवेळी 2012 पासून ते आत्तापर्यंत फिर्यादी याच्याकडून 3,19,75,000 रुपये घेऊन त्याचा प्रामाणिकपणे अपहार करून फिर्यादीची फसवणूक केली अशी तक्रार प्राप्त झाल्याने या दोन्ही आरोपीविरुद्ध पोलीस स्टेशनला कलम 420, 418, 403, 406, 120 ब भादवी असा गुन्हा दाखल केला आहे. दोन्ही आरोपीला अटक करण्यात आली आहे आणि पुढील तपास आमगाव पोलीस करीत आहे.
सर, मला हे सांगा, त्यांना आणि न्यायालयात हजर केले असता त्यांना PCR झालेलं आहे का?
दोन्ही आरोपींना आज माननीय न्यायालयासमक्ष हजर केले असता माननीय न्यायालयाने पुढील तपासकामी आरोपींच्या 20/6/2024 पर्यंत PCR मंजूर केला आहे. पुढील तपास आमगाव पोलीस करीत आहे.
ओके.
मेरा नाम चलूराज वेंकटरंगप्पा कमैया, राहणार बनगांव. मैंने बनिया मोहल्ला आमगांव यहाँ के निवासी कन्हैयालाल पांडे और किशन पांडे, इन दोनों को 1 करोड़ 35 लाख रुपए शेयर मार्केट में निवेश करने के लिए इन लोगों ने मेरे घर पे आके मेरे को बहुत क्या बोलते प्रेशर डालने के बाद मैं कन्विंस होके इनको 1 करोड़ 35 लाख रुपए दिया था. उस पे इन लोगों ने मुझे 50 लाख रुपए रिटर्न भी किए, बाकी 85 लाख चेक सिक्योरिटी के चेक दिए और 1 मई के चेक थे. मैं इनको 1 मई इनके जब घर पे गया रिटर्न पैसे लेने के लिए, तो इनने मुझे वाद विवाद करके मैंने पैसे पूर्णतः दिया, ऐसा मेरे पे एलिगेशन लगा के मेरे को भगा दिया. और मेरे मित्रगण जो 4 लोग हैं, जिनके भी उनके पैसे मिला के टोटल 3 करोड़ 20 लाख रुपए वैसे हम लोगों के पैसे.
ये बात
और मार्केट में जहाँ तक अंदाजन 150 से 200 करोड़ रुपए का घोटाला है. टोटल 245 लोगों के पैसे है, ऐसा एक अंदाजन है, पर 245 सदस्य है इसमें जिन लोगों का इन्वेस्टिंग.
इस बारे में आपने पुलिस स्टेशन में तक्रार वगैरह?
हाँ, पुलिस स्टेशन में मैंने FIR की है और इसमें पुलिस का पूर्णतः सहयोग है. पुलिस हमको पूर्ण मदद कर रही है. उनका आश्वासन है हम ये पैसे आपके निकालने में पूर्ण सहयोग करेंगे. इसमें श्री चौहान सर ने भरपूर मदद की और ये फुल इन्वेस्टिगेशन में हम उनका कोऑपरेट कर रहे हैं. जो भी हमारे पास एविडेंस है, हम पूरा एविडेंस उनको दे चुके हैं. और भी कुछ लोग मेरे साथ है, 20-25 लोग, उन लोगों का भी सहयोग मिलेगा उनको.
प्रतिनिधी राधाकिशन सुटे, NTV news Marathi, Gondia.